नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी पावभाजी ही रेसिपी. तर आता त्याच्यासाठी आज आपण थोडीशी हॉटेल स्टाईल करतोय. तर त्याच्यासाठी आपण वाटाणा भिजवलेला आहे, म्हणजे तुम्ही हिरवा वाटाणा घेऊ शकता किंवा पांढरा वाटाणा घेऊ शकता. तर तो रात्रभर भिजवायचा अर्धा कप, आणि तो आता आपण कुकरला शिजवून घेऊया.
आपण म्हणतो ना नेहमी की हॉटेलमधली पावभाजी खूप वेगळी लागते वगैरे, तर असा थोडासा भिजवलेला वाटाणा घालतात ते. तर आपण रात्रभर हा भिजवून घेतलेला आहे आणि नंतर स्वच्छ त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे, 2-3 वेळा परत धुतलेलं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये फक्त वाटाण्याच्यामध्ये आपण काही घालत नाही आता, आणि शिजवून घेऊ. साधारण 2 शिट्टी करायच्या आणि एक 4 ते 5 मिनिटं आपण बारीक गॅस करून ठेवतोय.
बारीक गॅस. आणि घेताना आपण भिजवताना अर्धा कप भिजवला होता.
अर्धा कप, हो, अर्धा कप भिजवलेला. ते वाटाणा घातलेला आहे, त्याला आपण 2 शिट्टी घेऊया मीडियम गॅसवरती आणि साधारण 5 मिनिटं आपण बारीक गॅस करून ठेवूया. आणि आपण हे जे साहित्य आज घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला 4 लोकांची भरपेट अशी पावभाजी होते. तर हे आता आपण करून घेऊ.
2 शिट्ट्या झाल्या आणि आपण बारीक गॅसवर आता 5 मिनिटं ठेवणार आहे.
हो, आणि
तर आपण या गॅसवर ठेवतोय आणि तोपर्यंत त्याला जो काही मसाला लागणार आहे थोडंसं आपण नारळ, लसूण आणि आलं ह्याची पेस्ट करणार आहे. थोडं वेगळ्या पद्धतीनं करतोय, तर ती करून घेऊया आपण.
पेस्ट करणार आहे. हो हो
मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप ओलं खोबरं, 20 एक लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा थोडेसे कट करून घालते मी, म्हणजे ते व्यवस्थित मिक्सी होईल. आणि ह्याची छान फाईन पेस्ट करून घेऊया आपण. तर आता आपण कुकरचा पण गॅस बंद करू, कारण 5 मिनिटं झालेली आहेत.
हो, बंद.
आणि आपली जी काही लसूण, आलं आणि नारळ ह्याची जी काही आपण वाटण करून घेतलंय ते पण झालंय, फाईन केलेलं आहे, म्हणजे कितपत
वाटण, हो, वाटण करून घेतलंय. छान असं थोडंसं आपण पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि छान असं वाटण करून घेतलं. तर मला असं वाटतं की सगळ्यांना वाटतं पावभाजीसाठी काय वाटण, पण ह्यानी तुम्ही करून बघा, खूप छान होते पावभाजी. तर आता खोबरं, आलं आणि लसूण ह्याचं हे वाटण आहे.
हां फाईन पेस्ट केलेली आहे.
तर आता आपण पुढचं सगळं तयारी सगळी झालेली आहे.
सगळं आपली तयारी झालेली आहे. तर आपण आता पावभाजी करायला घेऊया. तर आता आपण पावभाजीसाठी कढई आपण गरम करत ठेवली आहे.
आपण हां हां
छान झाली आहे कढई गरम. त्याच्यामध्ये आपण पाव कप तेल घालूया. तेल छान गरम झालंय, खूप पण आपण तापवलेलं नाहीये.
नाही,
आणि अर्धा कप किंवा 2 मोठे कांदे बारीक चिरून,
आपण खूप अगदी बारीक चॉप केलेलं आहे ते. जेवढी तुम्ही बारीक बारीक कटिंग कराल पावभाजीचं तेवढं ते मिळून छान असं येतं.
हो,
त्यामुळे कटिंग करताना अगदी हां बारीक
कटिंग फार छान महत्त्वाचं. आणि ते असं दिसायला सुद्धा म्हणजे पावभाजीत सुद्धा असं छान छोटे छोटे पीस दिसतात त्याच्यामध्ये.
हां छान दिसतं, छोटे दिसतात. हो, आणि आपण एरवी सुद्धा कधी फोडणी करताना तेल खूप तापवत नाहीये, कारण तुम्ही खूप तेल तापवलं की आणि लगेच टाकलं की लगेच करपायला सुरुवात होतं वरून आणि आतून कच्चं राहतं. तर आपण थोडंसं तेल गरम झालं ना की त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो काय असेल ते टाकतो आपण. तर आता हे आपण तसंच केलंय.
आणि आपल्याला ह्या छान करपून पण जास्त घ्यायचा नाहीये, अगदी ट्रान्सपरंट झाला की आपण पुढचं टाकूया मग.
ट्रान्सपरंट होत. कांदा छान ट्रान्सपरंट झालाय आणि मस्त फुललाय पण.
हो, अगदी छान असा फुललाय तो. त्याच्यामध्ये आपण बारीक बारीक अगदी,
1 कप बारीक चिरलेली सिमला मिर्च, ह्याचे सुद्धा कटिंग एकदम बारीक बारीक असे केलेले.
आणि आपण याच्या सगळ्या बिया वगैरे सगळं काढून टाकतो.
हो,
नेहमी सिमला ही तेलातच भाजून घ्यायची, कारण तुम्ही पाणी घालून ते बॉईल करून घेतली तर त्याचा तो कलर बदलतो किंवा एक वास जो असतो तो पण वेगळा येतो त्याला.
हां, करून घ्यायची. आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून भरून बटर घालूया. म्हणजे त्या बटरचा सिमला भाजल्यानंतर इतका मस्त जसा फ्लेवर येतो त्या सिमला मिरचीचा.
तर आपण अगोदर बटर घातलं की ते जळायची पण शक्यता असते ना, त्यामुळे आपण तेल वगैरे घालून मग घातलं त्याच्यामध्ये.
शक्यता. त्यामुळे मध्ये मध्ये आपण थोडंसं घालतोय त्याच्यामध्ये.
आणि सिमला करताना मात्र आपण हाय फ्लेमवरती करतोय, म्हणजे त्याचा कलर बदलत नाहीये.
कलर बदल.
कारण बारीक आपण गॅसवर केलं ना की त्याचा कलर थोडा बदलतो, कारण ती शिजली जाते. तर सिमला ही नेहमी भाजली जायला पाहिजे तेलामध्ये, बटरमध्ये कधीही.
हां, <laughs> मस्त सिमला मिरची आता शिजली आहे छान अशी, त्याच्यामध्ये भाजली गेली, कलरही बदलला नाही.
हो, हा म्हणजे छान आहे आणि हो, आणि कलरही बदललेला नाहीये तिचा, तेल छान सुटलेलं आहे आता त्याला.
आता या स्टेजला आपण जी काही नारळ पेस्ट केली आहे ती घालून घेऊया आपण त्याच्यामध्ये. थोडीशी वेगळी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की खरं ही करून बघा. अतिशय चविष्ट आणि अतिशय सुंदर पावभाजी होते.
कारण आपण नेहमीच म्हणतो ना हॉटेलमधली पावभाजी का छान लागते किंवा त्याचा वास असा का वेगळा आलेला असतो, तर हे सगळं तिथं असतं. ते छान आपण थोडं परतून घेऊया.
त्याला 1-2 मिनिटं झाली आहेत, नारळ पेस्ट घालून आपण परतले. आणि आता या स्टेजला आपण 1 कप बारीक चिरलेला टोमॅटो, आपण बिया सगळ्या काढून घेतल्या.
हो, काढून घेतलेलं. आणि साधारण आपण पिकलेला घेतो, म्हणजे थोडा छान लाल कलरचा.
हा, लाल कलरचा टोमॅटो घातल्यानंतर 1-2 मिनिटं छान परतलंय आणि आता त्याच्यावर आपण थोडंसं झाकून ठेवूया, म्हणजे जेणेकरून तो टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित शिजेल आणि ते एकजीव होईल सगळं मिश्रण.
हो
आता हे पण थंड झालेलं आहे आणि टोमॅटो पण आपला मस्त शिजला असेल, आता एकजीव झाला असेल म्हणजे.
हो हो, कारण आपण साधारण 3-4 मिनिटं आपण याला छान झाकून ठेवलेलं, त्यामुळे हा छान छान झालेला, एकजीव झालेला आहे चांगला.
हां, आता या स्टेजला आपण हा जो काही आपला शिजलेला वाटाणा आहे तो घालूया.
वाटाणा मात्र छान अगदी गुरगुट्टा असा म्हणतो ना आपण तसा शिजायला पाहिजे तो.
हो, बघूया ना आपण कसा शिजलाय ते.
अगदी पूर्णासारखा म्हणतो ना तसा वास गरम आहे, पण खूप छान शिजलेला आहे, एकदम स्मॅश होतोय तो.
हां, तसा शिजलेला आहे. <laughs> त्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते आपण काढून घेऊया.
म्हणजे तो छान असा करता येईल आपल्याला, बारीक करता येईल.
हां, आणि थोडंसं ह्याच्यातच आधी थोडा असं स्मॅश करून घेऊया.
ह्यालाही छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे बटर सुटलेलं आहे म्हणायला पाहिजे.
ह्याच्यात आता तो व्यवस्थित मॅश होतो आधी आणि मग आपण त्याच्यात घालूया. नंतर पुन्हा सगळ्या पावभाजी जेव्हा आपण स्मॅश करणार तेव्हा तो होणारच आहे, पण आत्ता आपण साधारण असा व्यवस्थित तो एकजीव करून घेतलाय.
तो रात्रभर आपण भिजत घातल्यामुळे आणि नंतर मग शिजवल्यामुळे तो पटकन शिजतो तसा.
हा पटकन शिजलाय.
हो,
आणि आता हा सगळा आपण जो काही वाटण आहे तो त्याच्यामध्ये घालूया. सगळं एकजीव करून घेऊया ते. आता हे छान परतून झालंय आपलं. आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये जे काही बॉईल केलेले बटाटे आहेत त्याचे असे पीसेस करून घेतलेत. म्हणजे अर्धा किलो आपण बटाटे उकडून घेतले आणि ते थंड झाल्यानंतर त्याचे असे बारीक बारीक तुकडे केले.
बटाटे घेतलेले आहेत. हो, साधारण आपले मोठे असे 5 बटाटे होते हे. हो, अर्धा किलो.
अर्धा किलोमध्ये तेवढे बसतात.
हो,
तो आता सगळा बटाटा आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. पुन्हा सगळं एकजीव करूया ते. आणि एखाद मिनिट परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सगळे जे काही आता आपले मसाले आहेत ते आपण घालून घेऊया.
मला वाटतं ह्या स्टेजला आपण अजून एखादा टेबल स्पून बटर घालूयात.
बटर घालूया
हां, म्हणजे ते छान सगळं भाजलं जाईल. आपण स्टेप बाय स्टेप बटर घालतो त्याच्यामध्ये. एवढ्या पावभाजीमध्ये मला वाटतं आपल्याला 100 ग्रॅम एक बटर जातं त्याच्यामध्ये.
व्यवस्थित अगदी.
हां, तेवढं लागतं. हां,
पुन्हा 1 टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये बटर घालूया. त्याच्यामध्ये 3 चमचे आपण लाल तिखट घालूया. हे घेताना रंगाचं तिखटाचं असं दोन्हीही घेतलेलं आहे,
आणि तिखट थोडंसं प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, कमी जास्त करू शकता.
आवडीनुसार आहे. मीठ पण आपण 3 चमचे घेतलेलं आहे.
कारण आपलं बटर भरपूर आहे त्यामुळे थोडंसं मीठ बघूनच घाला, कारण बटर खारट असतं.
आणि पावभाजी मसाला जो आहे तो पण 3 चमचे घेतलेला आहे. तर ह्याची रील आम्ही अपलोड केलेलीच आहे, तुम्ही नक्की बघा. आणि हा पावभाजीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये आपण लाल मिरची कुठेही मिक्स केलेली नाही आहे, त्यामुळे हा एकदम जो काही आहे तो स्ट्रॉंग आहे.
हो हो, प्युअर, हां, स्ट्रॉंग हो आहे.
म्हणजे बऱ्याचशा पावभाजी मसाल्यामध्ये मिरची मिक्स असते, तर त्यामुळे तो काय होतो की आपल्याला भरपूर प्रमाणात घालावा लागतो. तर आपण इथे लाल मिरचीचा वापर केलेला नाही आहे हा, त्यामुळे प्युअर मसाला आहे सगळा. त्या हा 3 चमचे.
आणि हा मसाला घातल्यानंतर पावभाजीचा जो एक फ्लेवर आहे तो अफलातूनच येतो अगदी.
आणि ही पण एक टीप खूप खरं महत्त्वाची आहे की हा जो काही आपण आत्ता हा गोळा बनवला आहे, तर समजा तुमच्याकडे पाहुणे येणार असतील आणि तुम्हाला तयारी करायची असेल सगळी आणि खूप प्रमाणात जर पावभाजी करायची असेल तर ह्याचं 2 पट 3 पट किंवा एवढं प्रमाण करून हा जो काही गोळा आहे हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात आणि जेव्हा तुम्हाला पावभाजी ॲक्च्युली करायची आहे तेव्हा एकदम उकळतं पाणी घालून जर तुम्ही स्मॅशरनी ही पावभाजी एकसारखी केली तर म्हणजे ते स्टोअर करायला पण खूप छान होतं.
हो, हो, अगदी हो. हां, मला वाटतं हॉटेलमध्ये असंच असतं. हा गोळा तयार करून ठेवलेला असतो आणि हो.
असंच करतात की हा गोळा करून ठेवतात किंवा जे काही आपण बाहेर बघतो ते तव्यावर सगळी अशी ही भाजी लावून ठेवायची आणि जेवढी पाहिजे त्याच्यात थोडं थोडं पाणी आणि बटर घालत घालत ही पावभाजी आपण सर्व करू शकतो.
हं, हं, आणि
छान आता ते एकजीव झाले नाही मिश्रण. आता आता या स्टेजला थोडीशी कोथिंबीर घालूया.
हो, छान आहे.
सर्विंगला तर आपण घालणारच आहे, पण ह्याच्यामध्ये साधारण पाव कप कोथिंबीर घालूया. आणि हा जो काही फ्रोझन वाटाणा आहे 2 टेबलस्पून किंवा पाव कप तुम्ही घालायचा आहे. आणि असा हा दाणा हिरवा हिरवा आहे ना तो पावभाजीत खूप छान दिसतो, म्हणून आपण तो शेवटी घातलाय.
हो, मध्ये खूप छान दिसतो. हो. आणि आता हे छान आपण एकजीव करून घेतो तयार पाण्याला थोडं
मस्त आपला गोळा तयार झालाय तो. तर आता 2.5 कप आपण पाणी छान उकळून घेतलेलं आहे आणि ते पाणी घालत घालतच अशी मॅश करायची. थोडं थोडं पाणी घालून एकजीव करून घ्यायची ती. 2.5 कप आपण गरम पाणी घेतलं होतं, थोडंसं राहिले, बघूया आणि मग घालूया.
साधारण तेवढं लागतं आणि शिजायला एक आपल्याला 5-7 मिनिटं तरी अजून शिजवावं लागतं ना, त्यामुळे तेवढं पाणी लागतंच ते.
लागतं. फ्रोझन वाटाणा आपण मगाशी घातला, फ्रोझन घ्या किंवा जेव्हा सीझन असतो तर तेव्हा तो एक 5 मिनिटं गरम पाण्यामध्ये बॉईल करून गाळून मग घातला तरी चालतो तो, नाहीतर मग तो टसटशीत लागतो तसाचा तसा जर घातला तर.
हो. हो. हां, चालेल. म्हणजे तो एकजीव. हं, हं. आणि फ्रोझन असेल तर काही गरज नाहीये. तो अगदी छान लगेच होतो तो.
गरजच नाहीये, डायरेक्ट घातला तरी चालतो तो.
हो. आता आपण 2.5 कप पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आणि छान असं एकजीव करून घेतली पावभाजी. तर आता आपण अजून शिजायला एक 5 ते 7 मिनिटं लागणार आहेत. तर अजून आपल्याला अर्धा कप पाणी लागेल.
पाणी लागेल.
म्हणजे आपलं साधारण 3 कप आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये लागतच आहे. हो. आपण गरमच पाणी घालतोय.
म्हणजे 3 कप आपण पाणी घातलेलं आहे.
पाणी हो घातलेलं आहे.
आता ती व्यवस्थित झालं आणि खूप मॅश पण नाही केलं, म्हणजे थोडेसे कण पण लागले पाहिजेत.
हो, हो, हो. अगदी हो. आणि हे शिजून अजून थोडंसं होणार आहे.
हां, व्यवस्थित होईल.
आणि ह्या साईडला आपण थोडासा कलर घालूया, म्हणजे छान दिसेल.
म्हणजे रेडीमेड, कारण आपण हॉटेल स्टाईल करतो ना, त्यामुळे थोडासा आपण रंग ह्याच्यामध्ये घालूया.
हो, हो रे. थोडासा रंग रंग ह्याच्यात घालूया.
या स्टेजला आपण थोडासा एक चिमूटभर रंग घालूया. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटला तर घाला, नाहीतर तुम्ही ही स्टेज स्किप केली तरी चालेल.
हो, नाही घातला तर हो. छान लगेच पण मुलांना थोडंसं कलरफुल हॉटेलमध्ये असतं असं पाहिजे असतं ना, तर आपण थोडासा अगदी घातलेला आहे, तर लगेच कलर त्याला छान असा आलेला आहे. तर आता ह्या स्टेजला आपण एक बटर घालू एक चमचा आणि शिजायला ठेवू 5 मिनिटं, एक साधारण 5 ते 7 मिनिटं आपण छान तिला शिजवून घेऊ.
पुन्हा आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून बटर घालतो.
मस्त त्याला बारीक गॅसवर उकळी येऊ दे.
उकळी येऊ दे.
उकळी पण आली ना त्याला छान एकदम
हो, छान आता. हो, एका साधारण 5 ते 7 मिनिटं आपण ह्याला छान असं शिजवून घेतली.
छान उकळ.
त्याचा मस्त त्याचा थिकनेस पण अगदी परफेक्ट आलेला आहे.
हा,
मस्त एकजीव छान झाली अगदी.
एकजीव पण छान झाली एकदम मस्त.
सर्विंगची तयारी करूच, म्हणजे पाव भाजायला घेऊया.
तवा आपण इकडे तापत ठेवलेलाच आहे आणि ब्रेड असे कटिंग करून घेतलेलं आहे, त्याला आपण बटर लावून घेऊया.
तर लावेल तेवढं छान भाजला जाईल अगदी मस्त.
असं थोडंसं तापलेल्या तव्यावर थोडंसं बटर लावून घ्यायचं. ब्रेडला तर आपण लावलेलंच आहे, त्याच्यावरती थोडासा पावभाजी मसाला स्प्रिंकल करायचा, थोडंसं लाल तिखट स्प्रिंकल करूया आणि असा मस्त हा ब्रेड छानपैकी भाजून घेऊया.
लाल तिखट
एक साईड आपली अशी छान सगळी फिरवून फिरवून मसाला लावून घेतला त्याला आपण आणि आता मस्त तर आपला ब्रेड मस्त असा खरपूस भाजून तयार आहे.
दुसऱ्या बाजूने. हो
भाजी पण आपली छान मस्त उकळी आली आहे भाजीला पण.
हो, अगदी छान तयार आहे, उकळी आली. हो हो
आता भाजीचा पण गॅस बंद करूया आपण, ब्रेडचा पण गॅस बंद करूया.
हो. आणि
दोन्ही मस्त गरमागरम आहे, तर आपण सर्व करायला घेऊया. तर आपली पावभाजी खायला तयार आहे.
हो,
तर आमची आजची चमचमीत आणि थोडीशी हटके अशी पावभाजी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की आम्हाला कॉमेंट्स करून कळवा आणि आमच्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.